सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत.
आमच्या घरी जेव्हा शाकाहारी दिवस असतो त्या दिवशी एक भाजी हमखास तयार केली जाते. ती अगदी नॉनव्हेजच्या तोडीस तोड भाजी असते बरं का. आणि ती भाजी म्हणजे चणा डाळ आणि सोयाबीनची भाजी.
सोयाबीन.
ही भाजी खात असताना आम्हाला नॉनव्हेजची आठवणच येत नाही. तर चला तुम्हालाही आज दाखवतो ही भाजी कशी बनवली जाते ती. या मंडळी, सुरुवात करूया.
या, हे आहे चणा डाळ. मी सकाळी 8 वाजता भिजत टाकली होती, छान भिजलेली आहे.
आई, हे किती वेळ भिजत टाकावी लागते तरी साधारण?
आता मी 8 वाजता टाकलेली आहे, आता 3 तास झाले.
अच्छा
जेवढी भिजेल तेवढी पटकन होऊन जाते ना.
अच्छा
आणि हे पण 8 वाजता भिजत टाकलेले. आता कसं सुरीने कापा किंवा अशा हाताने तोडा, 2-2 भाग करायचे त्याचे असे.
अच्छा. हे गरम पाण्यामध्ये भिजवायचं की साध्या पाण्यामध्ये?
असे कापा. हो, गरम पाण्यात भिजत टाकले होते.
गरम पाण्यामध्ये भिजत टाकायचं आहे.
आता हे दोन्ही झाले. आता त्याला लागणारं साहित्य सांगते मी. कांदा घेतला एक मोठा, एक आहे, टॅमॅटो 2 घेतलेत, कढीपत्ता, लसूण, आलं आणि कोथिंबीर. आणि हे मी वाटण टाकणार आहे त्याच्यात. भाजलेला शेंगदाणा आहे, भाजलेलं खोबरं आहे आणि हे थोडंसं गरम मसाला गरम मसाला खडा मसाला आहे.
खडा मसाला,
मीठ घेणार आहे, तेल घेणार आहे. हे आपले सगळे मसाले, त्याच्यात एक गरम मसाला टाकणार आहे आणि हिंग. आता ही भाजीचं झालं आपलं. आता आपण चटणी करणार आहे ओल्या नारळाची. हीच हे बघा, ओला नारळ मी असा कापून घेतला आहे, तुम्ही कसाही कापा. त्याच्यात मी थोडा आंबा घेतला आहे, 2 मिरच्या घेतल्यात, 4-5 लसणाचे घेतल्यात, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे, मीठ, साखर आणि आपला नारळ, ओला नारळ, एवढीच त्याची चटणी करणार आहे.
ओला नारळ.
तर चला आपण आता सुरुवात करूया.
सुरुवात करायच्या आधी आई, मी आता चालली आहे बोईसरला.
हां,
ठीक आहे, माझं काम आहे त्यासाठी. तर आई तुम्हाला रेसिपी दाखवते, तुम्ही नक्की पहा आणि ही रेसिपी बनवून बघा बरं का. आणि मला इंस्टाग्रामवरती छान छान फोटो काढून नक्कीच पाठवा.
हो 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 हो, ये तू ये.
ठीक आहे आई, मी निघू आई.
आता आपण डाळ शिजायला लावू. एकच शिट्टी घेऊया, धुतलेली आहे पण परत आपण दुसरं पाणी टाकूया त्याच्यात. आता आपण थोडं पाणी टाकू, एकच शिट्टी घ्यायची आपल्याला. हे असं पिळून घ्यायचं आणि कापून घ्यायचे, सगळे पिळून घ्यायचे मस्त. तर हे बघा, अशा प्रकारे मी कापले गेल्यात सोयाबीन. आणि आपण छानपैकी सोयाबीन आणि चणा डाळ भाजी करणार आहोत. एक शिट्टी घेतलाय, गॅस बंद केलाय, पण जरा उघडायला वेळ लागेल ना, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. ओला नारळ आहे, 2 मिरच्या घेतल्यात. हा बघा एवढा आंबा घेतलाय. लसूण घेतलाय 4-5 पाकळ्या, कढीपत्ता आहे, कोथिंबीर, साखर घेतली आहे त्याच्यात टाकायला आणि थोडं चवीपुरतं मीठ आणि आपण थोडं पाणी टाकू त्याच्यात. हे बघा आपली चटणी रेडी आहे. आता आपण या भांड्यात काढून घेऊ. तर हे बघा अशा प्रकारे आपली चटणी झालेली आहे. आता आपण काय करूया, कुकर जरा थंड होईपर्यंत ना हे वाटण पण करून घेऊया. हे एवढं सुकं खोबरं घेतलंय, भाजलेलं आहे. शेंगदाणा घेतला एवढा, तो पण भाजलेला आहे आणि थोडेसे खडे मसाले घेतले आहेत. बस एवढंच वाटण करायचं आहे आपल्याला सोयाबीनच्या भाजीला. तर हे बघा आपलं वाटण रेडी आहे. सुकं खोबरं आणि शेंगदाणा पावडर, शेंगदाणा वाटून घेतला आहे. डाळ शिजले का आपली बघूया. हो, साफ झालंय. कढई ठेवलंय, गॅस पण लावलाय. तेल टाकूया, थोडं जिरं टाकू, थोडी राई टाकू, अंदाज पंचेच टाका हा तुम्ही. लसूण टाकू, आलं पण टाकू, कढीपत्ता. आता आपण कांदा आणि टॅमॅटो सोबतच टाकूया. हिंग टाकूया, हिंग घेतलेला आपण विसरली मी. आपण थोडं मीठ टाकूया, थोडं म्हणजे आता टाकूनच घेऊया.
कांदा आपला मस्त झालाय. आता आपण मसाले टाकूया. आपल्या घरचा मसाला टाकूया 2 चमचे. काश्मीरी मिरची पावडर टाकूया 3 चमचे टाकते मी. हळद, मीठ टाकलेलं आहे. चवीपुरती साखर टाकूया आपण. आता आपल्याला हे सोयाबीन टाकायचे आहेत. आता आपण 2 मिनटं फक्त झाकण मारू जरा. 2 मिनटं झाल्यात, आपण उघडून बघूया. आता आपल्याला ही चणा डाळ आहे ना ती टाकायची आहे. एक शिटी घेतलेली आहे ती. आता आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. हे बघा, आणि छान शिजवून घ्यायची आहे भाजी. आता झाकण ठेवू आणि 10 मिनिटात उघडून बघूया आपण. 10 मिनिटं झाल्यात, आपण उघडून बघूया.
चणा डाळ आणि सोयाबीन भाजी आपली झालेली आहे मस्त. आपण त्याच्यात आता वाटण टाकूया, शेंगदाणा आणि सुकं खोबरं. आता वाटण टाकलं ना पुन्हा एक 2-3 मिनटं छान उकळवत ठेवूया आपण. उघडून बघूया. हे बघा आपली भाजी कशी झाली आहे. आता आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि सोबतच कोथिंबीर टाकायची आहे. तर ही आपली अशी आहे चणा डाळ आणि सोयाबीनची भाजी. बघा तुम्हाला आवडते का, तुम्ही करून बघा, खाऊन बघा. हे बघा आपली भाजी छान उकळली आहे. आता मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवते. चला मंडळी, तर माझं जेवण झालेलं आहे आता. बघा आजच्या जेवणात काय भात आहे, सोयाबीन आणि चणा डाळ भाजी आहे आणि चटणी आहे, मगाशी तुम्हाला दाखवली ना. शिवाय हे पापड आहेत, आज तळ्यात अपलम पापड, आणि या आपल्या रोजच्या जेवणातल्या खारवड्या आहे. हे बघा काकडी आहे, मुळा आहे, टॅमॅटो आहे, गाजर आहे, बस एवढंच. तर आजचं जेवण एवढंच आहे. तर माझी ही चणा डाळ आणि सोयाबीनची भाजी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो तुम्ही करून बघा. हां, बनवायला पण मजा येते, खायला पण मजा येते. तर चला मंडळी, बाय.